नमस्कार, मी विठ्ठल भाडमुके, news 24 Maharashtra live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. खरं तर news 24 Maharashtra live जो कार्यक्रम चालवत आहे गाथा स्त्री शक्तीची, या कार्यक्रमामध्ये विविध क्षेत्रातील महिलांना आम्ही निमंत्रित करीत असतो. महिला या ठिकाणी येत असतात, त्यांचा प्रवास सांगत असतात. मात्र आज जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आम्ही ज्या एका क्षेत्रातील महिला प्रतिनिधींना या ठिकाणी बोलवलेलं आहे, खरं तर त्यांचं नाव संगीता आहे. एक जो घटक आहे ना, तो समाजातून कुठेतरी बाजूला असतो. समाजाचा जो दृष्टिकोन, समाज ज्या दृष्टिकोनातून त्यांच्याकडे बघतो, तुच्छ नजरेने बघतो, तो म्हणजे सेक्स वर्कर महिला. सेक्स वर्कर महिलांना हे जे काम असतं ते का करावं लागतं, त्यांच्या अडचणी काय असतात ते आपण समजून घेत नाही. त्यांच्यावर कोणती असं काय संकट येतं की त्यांना या क्षेत्रात यावं लागतं, आणि याच संदर्भात आज उलगडा आपण करणार आहोत. आपल्यासोबत संगीता मॅडम आहेत. तुमचं खूप खूप धन्यवाद, तुम्ही news 24 Maharashtra live मध्ये आलात. आज जागतिक महिला दिन आहे, काय वाटतं एकंदरीत तुमचा जो प्रवास आहे तो नेमका तुमचा प्रवास कसा सुरू झाला या क्षेत्रातला?
माझा प्रवास असा सुरू झाला सर, आम्ही पण एक आपले समाजामध्ये आमचं पण एक स्थान आहे. आम्ही पण चांगल्या घरामध्येच जन्मलेलो असतो. त्याच्यात मी लहान असताना माझ्या आईवडिलांकडून मावशी घेऊन येते.
लहान होत्या तुम्ही?
हा, खूप लहान होती, मला कळत नव्हतं. तसं मावशी म्हणे की तुझ्या मुलीला मी थोड्या दिवसासाठी घेऊन जाती. तर मावशी मम्मीला असं वाटलं की बा आपली बहीणच आहे. मग इकडं आल्याच्या नंतर तिने मला घरकामासाठी ठेवून घेतली. तर आई
तेव्हा तुमचं साधारणतः वय किती असेल?
सर, मी पहिलीलाच जात होती. पहिलीच्या नंतर मग परत मला काही शाळेमध्ये जायला नाही भेटलं.
तुम्हाला मावशीकडे पाठवलं?
मला मावशीकडे पाठवलं. मावशी म्हणली मी परत 8-15 दिवसात घेऊन येते. तर मग मावशीने काय आई वडिलांकडे परत पाठवलं नाही. आई वडिलांना पत्र पाठवते त्या टायमाला फोन नव्हते, काही नव्हते. पत्र पण जबाब द्यायचे नाही ते. मावशीकडं, मावशी गावाकडे यायचीच नाही. तर थोड्या दिवसांनी मग मी थोडीशी मोठी झाली, मला कळायला लागलं. तर मावशीचं असं मन बदललं की बा आपण हिला ते लोक तर गरीब आहे, ते तर माझ्यापर्यंत तर काही पोचणार नाही, म्हणून तिने मला माझा सौदा केला बाहेर लोकांसंग.
अरे बापरे.
तर माझा सौदा केला तर मला असं वाटलं की बा मग सौदा म्हणजे काय असतो ते काय आपल्याला कल्पना नव्हती. मग तिने अजून एक मला देखरेख करायसाठी मला बाहेर पाठवायचं बंद केलं.
पण मग यावेळेस तुमच्या आईवडिलांशी तुमचा काही संपर्क झाला का?
नाही सर, बोलणंच नाही झालं माझं.
तेव्हा फोन नव्हते तेव्हा.
फोन बी नव्हते आणि परत ऑनलाईनचं ते पण नव्हतं. न म्हणजे असं तर मोठ्या घरांमध्ये, पण तिथं नव्हतं मावशीकडं ते.
हम्म.
तर त्याच्यानंतर मला देखरेख करायला एक बाई ठेवली त्यांनी, मावशीनी. तर मला शोधत माझा भाऊ पण आलेला होता मुंबईला, पण त्याला पण भेटून नाही दिलं तिने.
हम्म.
मग भाऊ आल्याच्या नंतर तिने मला माझं इकायचा प्रयत्न केला. तर मग ती एकदा एक दिवस ती मग ती बाई जी माझ्या देखरेख करायसाठी ठेवली होती, ती म्हणली, बाई तुला तो म्हणे तुझ्या मावशीनी इकून देणार आहे, तो तू माझ्या संग चाल.
मग त्या घरवाले घरकाम करणाऱ्या बाईने सांगितलं.
हो बाईनी, तू माझ्या संग चाल, तुला तुझ्या आई वडिलांच्या इकडे पोचून देते मी. तर मला असं वाटलं खरंच मला आई वडिलांना भेटायला नाही भेटणार, म्हणून त्या बाईचं ऐकून मी तिच्या संग निघून गेली. तर तिने मला इकडं nashikला आणलं. nashikला आणल्याच्या नंतर मी nashikमध्ये भरपूर दिवस राहिली. कोणी म्हणजे असं लहान आहे म्हणून कोणी ठेवत नव्हते. पण एक बाईला,
मग तेव्हा वय किती असेल तुम्ही nashikला आलात तेव्हा?
सर मी 12 एक वर्षाची असं, 12-13 वर्षाची, हो, 10, 12, 13 वर्षाची असं.
अच्छा, 10-12 वर्षांचं. हां.
तर मग त्यांनी पण मला खूप दिवस सांभाळलं, वर्ष 2 वर्ष. मग नाही,
मग इकडे कोणाकडे दिलं नेमकं मग त्यांनी? तुम्हाला असं काही माहिती होतं का आपल्याला कुठं घेऊन चालला तो?
शांताबाईची माडी म्हणून आहे होती मेन रोडला, त्याच्या बाजूला अजून एक मालकीन होती, त्यांच्या ताब्यात दिलं.
हम्म. हम्म.
तिने बी असं व्यवसाय करून घ्यावा म्हणून मला नाही ठेवलं होतं, मी लहान आहे म्हणून तिने ठेवलं. ती म्हणली की बा मी 2 दिवसांनी येऊन परत तुला घेऊन जाते, 2 दिवस हिला फक्त राहू द्या.
हम्म. हम्म.
तर मग चांगले लोक बी म्हणले बाबा ही लहान आहे, हिला राहू देते, आल्याच्या नंतर आपण बघू म्हणे तिचं काय करायचं. मग दुकानवाल्यांची पण साथ होती त्या मालकिनीला, की ते म्हणे की बा पोलीसवाल्यांना फोन करा, यांना यांचे त्यांचे तुरू त्या बाईच्या ताब्यात देऊ म्हणे.
हम्म. हम्म.
तर ते ऐकूनच ते निघून गेले चहा पियाच्या बहाण्याने, परत का आले नाही. मी खूप वर्ष मग तिथं काढले, खूप मार खाल्ला, खूप लोकांचे शिव्या गाळ्या खाल्ले. मग मला असं वाटलं की आता आपल्याला जग बाहेर पडायचं तर काही माहितीच नव्हतं. तर मग असं वाटलं की बा आपल्याला आता याच्यातच राहायचंय. मग
तर तुम्हाला जेव्हा हे तुम्ही बघितलं असेल, आजूबाजूचं सगळं वातावरण बघितलं असेल, त्या अगोदर तुम्हाला काही त्याबद्दल कल्पना नव्हती.
हो.
पण तुमचा पहिला तर कसा अनुभव होता, म्हणजे नेमकं काय परिस्थिती कशी होती तेव्हा?
नाही सर. जे बाईच्या ताब्यात दिलं होतं तिने, ती थोडे दिवस गावाला गेली होती. मी तिथं एकटीच राहायची.
हम्म.
त्या घरात अजून मुली राहत होते.
ते मुली म्हणायचे तुला आम्ही फुकट चारायचं का, मग तू हे काम करायचं. मग त्यांनी मला जबरदस्ती एक माणसासंग रूमात कोंडून टाकलं. मग ते माणसाने धरलं तर मी त्या माणसाला मारलं, तर त्यांनी पण मला मारलं. मग मी त्या माणसाला काही हात लावू दिलं नाही. मग हे मुलींनी मला खूप मारलं, खूप मारलं म्हणजे मी खूप आजारी होती 6 महिन्यापर्यंत, एवढं मारलं होतं त्यांनी मला.
म्हणजे त्यांचं मत होतं की जसं तुमच्याकडे तो शब्द वापरतो धंदा, नेमकं हा शब्द जेव्हा तुमच्या कानावर पडला तेव्हा तुमची पहिली कशी रिॲक्शन होती?
हो, धंदा करा. हो
कारण तुम्हाला तर हे काही माहित नव्हतं.
सर, धंदा म्हणजे मला असं वाटलं काही विकायचं आहे का म्हणून असं वाटलं होतं. पण विकायचं नाहीये, पण धंदा म्हणजे एक माणसाकडे गेल्यावर धंदा म्हणतात त्याला, ते माहिती झालं होतं. आणि लोक जेवण द्यायचे पण असं फेकून द्यायचे, कपडे देत नव्हते घालायला. ही धंदा नाही करत मग हिला खायला का बरं द्यायचं, असे करायचे.
मग तुम्ही जेव्हा सांगितलं की त्या माणसाला मी मारलं वगैरे, मग हे तुमच्या मालकीनला कळालं असेल ना? तुमच्याकडे मालकीन म्हणतात ना?
हो सर, ते आल्याच्या नंतर कळालं. मग त्यांना ती बडबड केलं तिने, तुम्हाला कोणी सांगितलं होतं बळजबरी तिला हे करायचं, ती आता एवढी खूप आजारी पडली, ती मी बघितलं असतं म्हणे काय करायचं काय नाही, तुम्ही जबरदस्ती का बरं केलं म्हणे तिला. त्यांना म्हणजे ती दाटली. मग तिने मला खूप नीट केलं ते मालकिनीने. तर तिने म्हणजे सांभाळलं, हे प्रकाराने सांभाळलं सर, कोणाला बी फायदा असतो तेव्हाच ते सांभाळतात, असं तर नाही सांभाळत.
बरोबर.
मग मला लोक म्हणजे आता तू एवढं मार खाती करती, आता याच्यातून तर तू बाहेर, माहिती नव्हतं बाहेर जायचं कुठं.
म्हणजे त्या काळात आईवडिलांशी संपर्क कोणाशी नव्हता, भावाशी नव्हता, काहीच नव्हतं.
नाही. 7-8 वर्ष आई वडिलांशी संपर्क नव्हता सर. ते व्यवसायामध्ये पडल्याच्या नंतर बी 8 वर्षाचे झाल्याच्या नंतर मग ते मालकीनला म्हणलं मला थोडं थोडंसं आठवतं, माझं गाव आहे, ते गावाला घेऊन चला. ते मालकिनीने मला घेऊन गेली, म्हणे भेटवलं. तर मग तिथं भेटवलं तर आई वडील म्हणजे सगळे थोडाफार घर होतं ते पण विकून टाकलं होतं मला शोधायसाठी. त्या मावशीवर बी केस केली होती त्यांनी. पूर्ण maharashtraत फिरले सर, पण nashikला नाही आले ते. म्हणजे मुंबईला पाहिलं त्यांनी, मालेगावला पाहिलं, तुम्हाला सांगते म्हणजे maharashtraत जेवढे बी गाव आहे जे नावाचे तेवढं पाहिलं त्यांनी. आता त्यांना बी शोधलं म्हणजे त्यांनी थोडी थोडी जमीन विकून बी शोधलं सगळं, त्यांनी इस्टेट पूर्ण घालून टाकली होती.
शोधण्याचा प्रयत्न केला त्यांनी. पण मग हे जे सगळं तुमचं हे करतात ती मालकीन, मग त्या मालकीनला किती पैसे द्यावा लागतात तुम्हाला, कसं म्हणजे?
अर्धी द्यावा लागतं सर.
तर 100 रुपये असले तर 50 मालकिनीचे, 50 मुलीचे.
म्हणजे आणि खाण्यापिण्याचं?
खाण्यापिण्याचं तर आपणच बघायचं, आपल्याच पैशामधून खर्च करायचे, कपडे आपल्याच पैशामधून घ्यायचे.
पण आता आपण बघतोय की अनेक घटना समोर येतात किंवा आपण ऐकलं असतील, म्हणजे अनेक वेळा तुम्हाला मारहाण देखील केली जाते, तर मग नेमकं काय?
हो सर.
आणि तुम्ही जसं म्हटलं की अनेक लोक येतात, पैसे पण देत नाहीत, तर काय नेमकं?
नाही ते सर जबरदस्ती करतात. तुम्हाला काय गरज आहे, तुम्ही एवढे पैसे कमवतोय, मी वस्तीतला दादा आहे, तुम्ही माझ्याकडून पैसे घेणार का, तुम्हाला इथं राहायचं का, तुम्हाला धंदा करायचं का, असे दादागिरीनी वापर करून अजून तिच्या पाकिटात कधी दिवसभर कमवलेले पैसे असले ते पण काढून घेऊन जातात.
ते पण घेऊन जातात.
हो, त्याचा पण सामना करावा लागतो वाईट. परत संध्याकाळी घरी म्हणजे आता मुलींना लेकरं पण होतं सर, त्यांना पण त्यांना खाऊ पिऊ घालावं लागतं, घरभाडा राहतो.
मग आता ज्या काही मुली, आता असं म्हटलं जातं की बळजबरीने काही आणतात, असं काही घडतो प्रकार कधी का? काही मुलींवर बळजबरी केली जाते, हे करावं लागेल तुम्हाला असं,
घडतं ना सर. हो हो, घडतं ते. आता कसं आहे सर, प्रेम करतं माणूस. आता एक काय मुली प्रेम करून, प्रेमाचे दुरुते माणूस खोटं प्रेम करून तिला आणून व्यवसायात बसवतो. मग आयुष्यभर ती जवानी आहे तवर तिचे पैसे खातो. आणि त्याच्यानंतर कोणाचे आईबाप गरीब असतात, ते परिस्थिती नसती, ते त्याच्यावर बी मग ते एक दुसऱ्याची ओळख झाल्यावर ती पण सांगते असे असे धंद्यामध्ये चाल, तुला खूप पैसे भेटते, तुझ्या आईवडिलांना सांभाळशील.
म्हणजे पैशाची लालच दाखवली जाते.
हो सर, पैशाची खूप लालच असते. पण तिचं आयुष्य त्या धंद्यात आल्याच्या नंतर सगळ्या एकटीला सगळ्यांनी फायदा उचलता, शेवट तिचे खूप हाल होत. कोणी जवळ धरत नाही, बिमाऱ्या होतात तिला. बिमारीमध्ये जवानीमध्ये तू माणसाला चारलं, जवानीमध्ये आईबापाला चारलं, मग आम्ही आता बघायचं का, असे पण शब्द वापरतात. काय काही लोक असे बी पाहिले आम्ही सर की स्वतः आत्महत्या करून घेतलेले महिलांनी, स्वतः जहर पिऊन घेतलेले, स्वतः आत्महत्या करून घेतलेले.
मग अशा वेळेत असं वाटत नाही की तुम्हाला की बाहेर पडावं यातून?
बाहेर पडायला सर, बाहेर पडायला खूप इच्छा होती. आता कारण की तिची ओळख तिथं वस्तीमध्ये होऊन जाते, कोणी कुठं कोपऱ्यातून येतं माहिती नाही. मग ती असे मुली कामाला बी लागले तर त्यांना काय म्हणतात की अरे आता समजा कोणी नाही आलं, 2-3 जणी दवाखान्यात पण कामाला लागले होते, तिला नाही करायचं होतं व्यवसाय.
म्हणजे काहींना, काही मुलींना त्यात करावंसं नसेल वाटत असं.
हो. नसन तसे मुलींना कामाला लावले, ते त्या कामाला मग पेशंट तपासायला डॉक्टरची इथं होती ती सफाई करायला. आता शिकलेले तर नाही का, सफाईचंच काम भेटन तिला. तर मग एक जणाने ओळखलं, डॉक्टरला जाऊन सांगितलं, का हो डॉक्टर साहेब म्हणे तुम्हाला कोणी कामाला भेटले नाही का? म्हणे काय झालं? मग त्या मुलीला का बरं ठेवलं म्हणे, तिथं धंदा करते म्हणे.
तसं त्याच्यावर परिणाम व्हावा नाही म्हणून तर डॉक्टर पण काढून देतो. आणि कुठं का लग्नाच्या कामाला गेले ते लोक घेऊन नाही जात की धंदा करते, हिला काय गरज आहे काम करायची, हे बिघडून टाकेन. घरकामाला ठेवलं तर म्हणतं अरे ही तर आपल्या नवऱ्यावरच लाईन मारा नको, असं पण होतं. म्हणजे एकटी म्हणून सर या धंद्यामध्ये पडलेली कोणची पण महिलाचे कोणीच असं बघायची दृष्टी चांगली नाही राहत. फार
म्हणजे तो मागचा विचार केला जात नाही की ही व्यक्ती या क्षेत्रात का आली असेल असं.
हो, नाही करत.
म्हणजे आता तुमच्या बाबत जे घडलं, बरोबर, तुमच्या बाबत जे घडलं लहानपणामध्ये म्हणून इकडं यावं लागलं किंवा इकडं लोटलं गेलं, हा विचार केला जात नाही.
दुष्ट बघता. हो. आले. हो. नाही केलं जात. नाही ते असं म्हणत नाही की बाई ही लहान असताना इथं आलेली, हिला वेगळं काढू आपण. त्या कामामध्ये मी ते प्रयत्न केले तर मला खूप लोकांनी मारलं पण आहे. मी काही मुलींना त्यांच्या गावाला पाठवून दिले माझ्या स्वतःच्या पैशाने, काही मुलींचे लग्न करून दिले, काही अजून बी मी.
म्हणजे तुम्हाला असं म्हणजे ज्या मुली येतात, काही ज्या आता नवीन समजा मुली येतात, त्यांना नेमकं काय सांगितलं जातं, ते काय इकडे येतात, त्यांना हे दृश्य दिसत नाही
त्यांना पहिल्या गोष्ट तर धंदा करायचा नाही सांगत. त्या अशा गरिबीमध्ये परिस्थिती काढलेल्या असतात ते. त्यांना म्हणतात तू सिटीमध्ये गेले का तू खूप पैसे कमवती, असं काम असतो ते. मग इकडं आल्याच्या नंतर जेव्हा त्यांना ते धंद्याची गल्ली.
का? ज्या आता तुमच्या भाषेत जे म्हणतात मालकीन, घरवाली, या काही दबाव टाकतात का तू हे केलंच पाहिजे, किंवा त्यांना तिथून बाहेर निघू देत नाही का?
घरवाली. आता या कमीत कमी सर nashikमध्ये तर कधी घडलं नाही असं. बाहेर मुंबई पुण्यामध्ये घडतं ते, अजून बी तसंच चालू आहे. nashikमध्ये कोणी एवढं नाही आहे. nashikमध्ये सगळं आपल्या आपल्या मनाने राहणारे. आता त्याच्यामध्ये वय झाल्यावर ते बाहेर तर पडू शकत नाही, त्यांना धंदा केल्याशिवाय कोणी खायला पण देणार नाही.
आणि जर समजा आता तुमच्या याच्यात समजा घडत आहे की जर एखाद्या मुलीला वाटलं की समजा ती अगोदर लग्नाचं वय तिचं होईपर्यंत तिला वाटलं की मला या धंद्यामध्ये नाही राहायचं, मला लग्न करायचं, तिचं लग्न लावून दिलं जातं?
हं. हो सर, अजून बी ते चांगल्या जागेवर राहतात, धंद्यात आलेले नाहीये बाहेर काम.
म्हणजे तिच्या इच्छेवर ठेवलं जातं का?
हो. हो सर, तिची इच्छा नसली, वयात पण असली ती, तिची इच्छा नसली तर नाही ठेवत. आणि आमची दिशा महिला संघटना गेले 2010 पासून काम करते त्या महिलांसंघ. आणि त्याच्या आधी ऐश्वर्या देशपांडे मॅडम होते, ते त्यांचे आम्हाला म्हणजे त्यांच्यापासून आम खूप म्हणजे शिकलो.
बरोबर, त्या काम करतात तुमच्यासाठी, बरोबर.
हां, आमच्यासाठी काम करतात. म्हणजे त्यांनीच ते दिशा महिला संघटना, त्यांचं पण एक कामच होतं ते बनवायचं.
स्थापन केलं.
आता असं झालंय सर, आता गेल्या आठवड्यामध्ये गेल्या शुक्रवारपासून बाहेर रस्त्यावर फिरत होते महिला, त्यांचं पण पूर्णपणाने बंद करून टाकलेलं आहे. आता असं बंद केलं की त्यांच्या खायचे बी वांदे आहे, त्यांच्या मुलांचे शाळेचे आता पेपर चालू आहे, ते पेपर आम्ही काय करावा, घरभाडा कुठून भरावा. तर लांब म्हणजे ते वस्तीत लॉजिंग बंद केली लोकांनी, त्यांनी त्यांना येऊन नाही दिलं लॉजवाल्यांनी, त्यांनी पण बंद केलं. तर तिथून दुसरीकडे रिक्षा करून कस्टमर घेऊन चालले होते. तिथं राहणारे काय रिक्षावाल्यांना पण सांगण्यात आलं की या महिलांना बसून घेऊन नाही जायचं. एवढं म्हणजे दुष्ट बघता त्यांचे. मग आता ते तर जिथे जाते आत्मा आहे ना सर, ते उपाशी राहिल्यावर मग आपल्याला मला असं वाटतं की बा त्यांनी ज्यांनी बी ते पाय उचललेलं आहे त्यांचं पोट पाणी बंद करायचं, पण त्यांना पण त्यांच्या बी घरामध्ये खूप.
पण तुम्ही म्हटलात की ज्यांचं लग्न झालेलं असतं त्या महिला पण हे काम करतात, पुढे पण सुरू ठेवतात. मग त्यांच्या पतीला वाटत नाही की आपल्या बायकोने हे काम करावं नाही, आपल्या पत्नीने हे काम करावं?
सर आता तो तर काम करत नसन, तिच्या जीवावर जगतो तो. मग त्याला पैशाची लालच लागलेली असती. मग तो म्हणतो दिवसातून ही कमवून आणते, मग आपल्याला काम करायची काय गरज आहे? असं.
म्हणजे समजा मुलं वगैरे होतात, मग त्यांचं शिक्षणाचं कसं केलं जातं? किंवा त्यांना आता हळूहळू मुलं मोठी झाल्यानंतर मग त्यांना कळतं का की आपली आई काय करते वगैरे असं?
आता असं झालं ना सर, ते त्याच्यामुळेच तुम्हाला म्हणते मी, आता असं झालं सर की मुलं आता पहिले वस्तीत राहत होते, आता मुलं वस्तीत राहत नाही, त्यांना शिकायला टाकतात बाहेर. मुलांना हे पण सांगत नाही आम्ही काय करतो. मुला काय बायांचे मुलं कोणी कोणी खूपच शिकलेले आहे, म्हणजे कोणी कोणी PSI झालेलं आहे, म्हणजे असे मोठे मोठे नोकऱ्या पण करतात. पण आईची जी धडपड असती मुलाला बाहेर ठेवायची, त्याच्यासाठी जे बघायची दृष्टी असती लोकांची, ते बघणं चांगलं नसतं. म्हणून ती याच्यामुळे बी घाबरती की बा माझ्यामुळे माझ्या मुलाला कोणी नावं नाही ठेवू, माझ्या मुलीला नावं नाही ठेवावं, त्याच्यामुळे ते खूप लांब ठेवते त्यांना.
हम्म, हम्म. मुलांना बाजूला ठेवलं जातं, मुलं जवळ ठेवत नाहीत म्हणजे.
हो, नाही, आता खूप सुधार झाली सर. मुलांना बोर्डिंगमध्ये टाकून देतो आम्ही, मुलींना टाकून देतो. आता मुलं पण शिकता, मुली पण शिकता, चांगल्या नोकऱ्या करतात. आईचं संपल्यावर तर आई तर जाणारच, पण त्यांचं भविष्य आपल्या सावलीमध्ये नाही पडावं म्हणून आई खूप प्रयत्न करते, पण लोक करून नाही देत.
HIV सारखा जो आजार आहे तो आजार देखील जडला जातो, त्याबद्दल काय वाटतं? म्हणजे त्याची कशी तुम्हाला हे केलं जातं की यापासून कसं दूर राहिलं पाहिजे?
सर, जसं जसं ते HIV तपास टेस्टिंग आली तसं महिला आमची मनाने टेस्टिंग करतात. दर 3 महिन्याची टेस्टिंग असते, दर 6 महिन्याची राहते, परत 9 महिन्याची राहते. पण एकही महिलाला आतापर्यंत HIV झालेलं नाही. एवढा करोनामध्ये एवढे महिला होते, सगळा व्यवसाय बंद होता. एक महिला सुद्धा आमच्या फील्डमधली करोनाहून कधी एक्सपायर नाही झाली. म्हणजे तेवढं आमचं कमाच.
टेस्टिंग वगैरे करून घेता.
हो.
पण जर समजा जर काही असेल HIV ची लागण वगैरे झालेली असेल आणि समजा आपण म्हणतो की एखादा कस्टमर समजा तुमच्या भाषेत आला तर त्याला सांगितलं जातं का?
हा, येतो ना. नाही सर, ते कस्टमर आता HIV तर समजा बाहेर येणाऱ्याकडूनच येईन ते. ते आता जे कंडम जे वापरले जातं ते बी कोणी कोणी म्हणतं मला कंडम आता पैसे जास्ती घे. पहिले लोक घेत होते, पण असं जसं त्यांना माहिती झालं आपल्या आरोग्यावर काळजी करावी लागती, आपल्या मुलांसाठी जगावं लागतं, त्यांनी किती पैसे दिले आणि वापर करत नाही. ते मग व्यक्तीला परत पाठवून देतात. आणि आरोग्याचं म्हणजे ते खूपच काळजी घेतात स्वतः आता होऊनच.
म्हणजे त्याला परत पाठवतात की तू हे करत नसेल तर तू जा असं.
हो. हो, नाही पाहिजे, नाही, हो, घेत नाही त्याला.
पण याची आता जनजागृती होती का असं वाटतंय तुम्हाला?
हो, म्हणजे
निरोध वापरला जातोय असं वाटतं?
हो सर, बिगर निरोधचं तर कोणचीच म्हणजे आम्ही जेवढे महिलांसंग काम करतो तेवढे महिला बिगर निरोधचं वापरलेच जात नाही. त्यांना पुरवले जातो आम्ही, निरोध सगळे पुरवले जातो. नसले तर आम्ही बॅगमध्ये घेऊन जाऊन त्यांना देतो.
पण आता तुम्ही बघताय तर हा जो प्रवास आहे हा खडतर आहे, दिवसातून अनेक लोक भेटतात, मग कसं असतं मग एकंदरीत काय वाटतं तुम्हाला की उद्या आपल्याला कोण भेटेल याची हे नसते, माहिती नसते.
हो. सगळे भेटतं सर. रोजच्या दिवसाला कोणी गुंडा बी भेटतो, कोणी चांगला बी भेटतो, कोणी समजून घेणारा बी भेटतो. कोणी तर म्हणतं ए ये धंदेवाली आहे, हिच्याकडून नका चालू, दुरून चाला. असे वेगळे वेगळे प्रकाराला रोजच्या दिवसाला आम्हाला सामना करावा लागतो त्या.
तुमच्या बाबतीत असा काही प्रकार घडला की तुम्हाला त्या गोष्टीचा खूप म्हणजे दुःख झालं, खूप प्रसंग तो वाईट होता तुमच्या बाबतीत कधी असं काही?
सर असं झालं म्हणजे तेव्हा खूपच दादागिरी होती. ते टायमाला आम्हाला कमीत कमी 10-10 जण अडवायचे, मारायचे पण, पैसे बी घेऊन जायचे. पण तेवढा सामना करूनच आम्हाला तिथं राहावं लागत, हिंमत बी लागते तेवढी. आमच्या मागं उभं राहायला कोणी नसतं. काय सामना करण गुंड्याचं, मावालीचं, सगळ्यांचं म्हणजे येणारे जाणाऱ्याचे मुलीलाच सामना करावा लागतो.
इतर माणूस मारलं बी असं तर तिने त्याचे काय पैसे घेतले असं तेव्हा मारतंय. हे दृष्टीक लोकांमध्ये खूप भरलेली आहे. हे हिने पैसे काढले असेल बरं का म्हणून हिला मारतंय. पण असं म्हणत नाही अरे ती पण एक महिला आहे तिला मारताय मदत करावं, कोणी करत नाही.
जेव्हा पोलिसांची रेड पडते तो काय प्रकार असतो नेमका?
ते असं असतं सर, आता पोलीस बी होऊनच तर यांनी महिलांकडे लक्ष देत नाही, त्यांना असं वाटतं पोट भरतावं. आता पब्लिक कधी अर्ज करते हे पाहिजे नाही आम्हाला इथं, यांच्यापासून आमचे मुलं आहे, यांच्यापासून आम्हाला आमच्या मुलींकडे कोणी येत नाही, आम्ही रहिवासी आहे इथले, असं म्हणून खूप अर्ज देतात. ते अर्ज गेलं का मग त्यांना कारवाई करावी लागते.
पोलिसांचा कधी त्रास होतो तुम्हाला असं काय दुसरा?
पोलिसांचा त्रास तर नाही सर, पण असं लोकांनी उचल धरलं तरच त्यांना बी नाही इलाजाने त्रास द्यावा लागतो. आणि महिला पोलिसांनाच घाबरतात, कोणाला घाबरत नाही ते. आता पोलीस म्हणल्यावर तर मग कोणी बी घाबरतं त्याच्यात. मग पोलिसांचं ऐकूनच ते काही करता. पोलीस नाही म्हणले, आता 15 दिवस झाले लॉजिंग बंद करायला लावले पोलिसवाल्यांनी, बंद केलं त्यांनी. आता ते महिला बाहेर फिरून करत होते, ते आता पब्लिकने बंद केलं दुकानवाल्यांनी. आता त्यांनी खायचं काय, त्यांची परिस्थिती काय, त्यांच्या मुलांचे काय, त्यांच्या राहायच्या घरांचं काय, सगळ्या प्रश्नाचा सामना करावा लागतं. आता प्रयत्न चालू आहे आमचा, काय निर्णय लागतो.
आता तुम्ही जे दिशा फाउंडेशन चालवतात त्याच्या माध्यमातून तुम्ही काम करतात, काय काय काम चालतं, म्हणजे या महिलांच्या दृष्टिकोनातून काय काम चालतं किंवा महिलांना प्रेरित काय काम चालतं?
हो. महिलांच्या दृष्टीत म्हणजे महिलांच्या मुलांच्या काम बोर्डिंगमध्ये टाकतो, त्यांचे कागदपत्र नसतात ते काढून देतो. आम्हाला त्याच्यात सरकारी अधिकारी पण आम्हाला खूप मदत करतात या गोष्टीला. बरं, आधार कार्ड राहिलं, राशन कार्ड राहिलं, सगळं म्हणजे जेवढं कागदपत्र, पॅन कार्ड, हे अमुक डमुक सगळं काढून देतो. सगळं कागदपत्र देऊन पोट भरत नाही ना सर त्यांचं. त्यांची काहीतरी असं कमवून खायचं. आता ते तर आयुष्यभर तर त्या धंदा तर करणार नाही. 50चे वय झालं का ती काही हे नाही की कमवून खाऊ शकत नाही. तर तिचे मुलं मोठे होतात, कोणी चांगले असले तर मुलं सांभाळता, नाही तर आजकाल चांगल्यांना सांभाळत नाही सर. ते धंदेवालीला कोण सांभाळन सांगा तुम्ही, कोण सांभाळन? ती अशीच हे होऊनच मरती ना मग.
या महिलांना फाउंडेशनच्या मागे मी आलेलो होतो तिकडे, समजा ते जे काम चालतं की त्यांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, ते काय काय कामं केली जातात तुमच्याकडून?
ते ज्वेलर्स बनवलं सर आम्ही, आणि परत पॅड बनवलेले, पॅडचं काम शिकवलं, पेपर कटिंगचं काम शिकवलेलं, फिनेल बनवायचं शिकवलेले.
म्हणजे ते शिकले सर ते, पण त्याचं मार्केटिंग व्हायचं म्हणलं तर मग लोक बघायची दृष्टी वेगळी. अरे हे तर धंदेवाली तर आता हे युक्ती. 2-3 वेळा तो ते स्टॉल लावलेले, त्यांचा एक पण माल गेलेला नव्हता.
ते घेतलं जात नाही.
घेतले जात नाही. ते मार्केटिंग कोण करून देईल? त्याच्यामुळे म्हणता बाई बरं आहे आमचा धंदा, भेटलं तर खाऊ, नाही तर घरी गेल्यावर उपाय पोरं विचारता आई काय आणलं, तर मग काय सांगायचं. असं
कधी असं झालंय का की जर समजा कस्टमरच समजा आलं नाही तर मग?
होतं ना सर, एकच दिवसच नाहीये असं, खूप अनेक दिवस घडतात. म्हणजे एकच दिवस पैसे भेटतात असं नाहीये, काही थोडीशी पुंजी जमा करायला असली तेच मुलांना चारते ती. भरपूर दिवस पैसे, 8-8 दिवस, 4-4 दिवस पैसे भेटत नाही सर. आता जर कोणी एखादी मुलगी चांगली असली तर कस्टमर तिच्याकडे जाईल ना, वयस्कर बाईकडे कसं काय जाईल असं.
मग या काळामध्ये ते ज्या घरमालकीन राहतात ते कसं सांभाळतात? ते आता दबाव टाकत असतील काय?
आता घरमालकीन म्हणजे काय काय चांगले पण राहतात, असं नाही की सगळे सारखे राहतात. काय काय म्हणते बाई तू पैसे भेटल्यावर दे, हे मुलांना घेऊन जाय, राशन भरून घे, तो भेटल्यावर आणून दे, असे म्हणतात. काय काय तर लक्षात देत नाही, तुला नाही भेटलं तर मी काय करू, मी तुला कवर सांभाळणार, असे पण म्हणतात.
आज महिला दिन आहे, जागतिक महिला दिन आहे. या महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर तुम्हाला काय वाटतं, काय संदेश द्यावा वाटतोय तुमच्या बाबतीत?
मला हे संदेश द्यावा वाटतं, आम्ही पण महिला आहे, आम्ही पण भारताचे नागरिक आहे, बघायची दृष्टी त्यांनी बदलावा. त्यांना म्हणजे आता त्यांचं पोट पाणी तर सर सगळंच बंद आहे, कुठं ना कुठं त्यांच्या मनामध्ये प्रेम उत्पन्न व्हावा की त्यांना जे काय आहे ते सरकारने म्हणा, कोणी बी पब्लिकनी म्हणा, जे म्हणतात ना हे नाही पाहिजे, त्यांना महिन्याला काहीतरी भेटन, त्यांच्या मुलांना काही भेटन, असं त्यांनी काहीतरी सोय करून द्यावा, एवढं मला वाटतं.
खरं तर आपण बघितलं की आपल्यासोबत संगीता मॅडम होत्या. त्यांनी सांगितलं त्यांच्या बाबतीत काय घडलं, त्यांचा जो जीवन प्रवास होता तो देखील त्यांनी उलगडलेला आहे की या क्षेत्रात या म्हणजे सेक्स वर्कर म्हणून मला का यावं लागलं, का काम करावं लागलं, माझी इच्छा होती का तर नाही, पण मी लहान असताना त्यांनी जी घटना सांगितली आणि आपण बघतोय की ज्या तुच्छ नजरेने वेगळ्या भावनेने आपण या महिलांकडे बघतो, पण त्या महिलांचा आपण कधी जाणून घेतलंय का, त्या महिलेला यामध्ये काय यावं लागलं, तिच्या बाबतीत काय घडलं की तिला या क्षेत्रात उतरावं लागलं, हा देखील विचार करणं गरजेचं आहे. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आमच्या मुलाबाळांचा शिक्षणाचा प्रश्न असेल किंवा इतर ज्या योजना असतील त्या आम्हाला मिळाल्या पाहिजे, असं त्यांचं मत आहे. त्यामुळे समाजाने बघताना देखील विचार करून बघितलं पाहिजे. इथेच थांबूयात, तोपर्यंत पाहत राहा news24 Maharashtra live.